नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचा ॲप डाउनलोड करा. पाकिस्तानबरोबर आपली सगळी तणातणी चालू आहे, युद्ध सदृश अशी परिस्थिती आहे. राज्य राज्य मॉकड्रिल करायला सरकारने सांगितलेलं आहे आणि युद्ध अगदी काय उंबरठ्यावरती येऊन थांबलेलं असेल. पण नेमकं ह्याच काळामध्ये बांगलादेशसारख्या देशाने काहीच कारण नसताना जे काही चिथावणीखोर वक्तव्य किंवा आपल्याकडे म्हण आहे की अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ, अशा पद्धतीने त्यांचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी चीनमध्ये जाऊन असं सांगितलं. त्याच्यावर आम्ही मागे एक व्हिडिओ केला होता, पण आता काही नवीन संदर्भ आलेत म्हणून परत सांगतो की जर चिकन नेक म्हणून जे ओळखला जातो तो छोटासा बावीस किलोमीटरचा पट्टा आहे भारत आणि ईशान्य भारतामधला जोडणारा, हा जर कापून टाकला तर हा सगळा लँडलॉक प्रदेश होतो आणि चीनने आम्हाला मदत करावी, आपण हे ताब्यात घेतो. आता ह्याच्यावरच्या ज्या काय प्रतिक्रिया उमटल्या भारताने, मला वाटतं एप्रिलच्या आठ एप्रिलपासूनची गोष्ट आहे, व्यापार बंदी कशी घातली आणि बांगलादेशची कोंडी कशी केली, त्याचे परिणाम आता असे दिसत आहेत की कितीतरी त्यांचा नाशवंत असा माल जो तातडीने कलकत्ता बंदरावरून, कलकत्त्याजवळ बंदरावरून आणि विमानतळावरून दुसरीकडे जाऊ शकत होता, तो आता बंद पडलेला आहे. सगळा ते ठप्प झालेलं आहे, वास सुटलेला आहे, तो माल सडतो आहे. पण त्याहीपेक्षा मी तुम्हाला सांगतो, चिकन नेक चिकन नेक म्हणून सगळं सांगितलं जातं, हे माहिती आहे का कोणाला तरी की अशाच पद्धतीचं एक चिकन नेक प्रत्यक्ष बांगलादेशचं पण आहे. हे जे भारताच्या बाबतीमध्ये असं बोलायला लागलेत आणि शर्जील इमामनी ते वक्तव्य केलं होतं, तो आता यू ए पी ए खाली तुरुंगात खितपत पडलेला आहे. कोणी उठायचं आणि हे चिकन नेक हे दाबलं तर कसं होईल आणि रस्त्यावर जर आले तर सगळ्या सगळ्या गोष्टी बोलत असताना अशाच पद्धतीची परिस्थिती स्वतः बांगलादेशवरती सुद्धा आहे. त्याचा एक चिकन नेक नावाचा छोटासा भाग आहे, तुम्हाला मी दाखवतो नकाशामध्ये. तुम्हाला जो आता नकाशा दिसतो आहे ते तुम्ही पाहत आहात त्याच्या उजव्या बाजूला खाली हे जे वर्तुळ दाखवलेलं आहे त्या वर्तुळातला तो छोटासा भाग आहे. वरती त्रिपुरा हा आपला प्रदेश आहे, पलीकडे मिझोरामचा सगळा प्रदेश आहे, मणिपूरचा, आणि हे जो छोटा भाग आहे हा तितकाच, जसं चिकन नेक आहे ना बावीस तेवीस किलोमीटरचा, हा पण प्रदेश असाच पंचवीस ते तीस अठ्ठावीस काहीतरी किलोमीटरचा आहे. मग जर हा ज्याची काही अवकात नाही असा इतकुसा तो बांगलादेश फटीचर असा, त्याची बाजू घेणारे आम्ही चीनची मदत कशी घेऊत आणि हे चिकन नेकनी सेवन सिस्टर्स, आता खरं तर सिक्कीम ॲड झाल्याच्या नंतर अष्टलक्ष्मी असा अतिशय छान शब्द मोदींनी तयार केला आहे, हा सगळा प्रदेश ताब्यात घेऊत म्हणणारे उलट का नाही होऊ शकत बरं? प्रत्यक्षात काय होईल ती गोष्ट वेगळी, तो मुद्दा नाही चालला. पण नॅरेटिव्ह कसं सेट केलं जातं, जे सगळे वारंवार असं बोलत होते चिकन नेकनी कसं भारताला बाकीच्या ह्याच्यापासून तोडू, त्या ईशान्य भारताला, अरे मग ह्याच पद्धतीने ह्या चिकन नेकचं हे जो छोटासा भाग कापून टाकला तर जो तुमच्या आता न तुमच्या समोर जो उजव्या बाजूला खाली दिसतोय बांगलादेशचा एक तुकडा, तो पण कटून जाईल ना, आणि तो पूर्णपणे भारतामध्ये येईल, कारण की पली इकडे त्रिपुरा आहे आणि पलीकडे मणिपूर आहे. म्हणजे हे भारताचे दोन राज्य जिथं आहेत त्याच्या सीमा, आणि खाली बांगलादेश म्यानमार आहे, ब्रह्मदेश आहे, आणि इकडे समुद्र आहे. म्हणजे हे पूर्णच्या पूर्ण हा भूभाग बांगलादेशसाठी अतिशय गैरसोयीचा आहे. अतिशय संपन्न असा भारत, शक्तिसंपन्न भारत, काय सैन्याच्या दृष्टीनं पण सामर्थ्यशाली असलेला भारत, ह्या सगळ्या आठ राज्यांचा प्रदेश, अष्टलक्ष्मी प्रदेश स्वतंत्रपणे सक्षमपणे सांभाळत असताना सुद्धा ही हिंमत करतात की आम्ही चिकन नेक कसं तोडून टाकूत म्हणून. आणि प्रत्यक्षात ज्यांची काही अवकात नाही, फटीचर येथे अक्षरशः जेव्हा केव्हा भारत मनात मनात आणू शकेल की बांगलादेशचं हे चिकन नेक ताबडतोब कापून टाकून तो चितेगाव चितगाव म्हणून जे आहे प्रसिद्ध असं ते चितगाव ताब्यामध्ये घेऊ शकतो आणि त्याच्या जवळपास मोठं बंदर उभारून फार मोठ्या प्रमाणामध्ये जो सगळा आशियाई देशांचा खालचा प्रदेश आहे त्या सगळ्या प्रदेशातून माल वाहतुकीसाठी एक फार मोठ्या पद्धतीनं त्याला सगळं सोल्युशन, त्याला म्हणजे अतिशय चांगली गती त्या सगळ्या माल वाहतुकीला मिळू शकते, चालना मिळू शकते, व्यापाराला गती मिळू शकते आणि ही शक्यता आहे. पण हे कोणी बोलत नव्हतं कालपर्यंत. आता जेव्हा मोदी सरकारच्या काळामध्ये काही पावलं ठामठोकपणे उचलल्या गेली, विशेषतः तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर काश्मीर कसं बदलू शकतं, आत्ताचा जर एक पहलगामचा हा जर एक अपवाद सोडला, परवा झालेली घटना, त्याच्या विरोधामध्ये आता कडक कारवाई चालू आहे, ती गोष्ट वेगळी. साडेचार पाच वर्ष आपण तिथे शांतपणे काय तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर सगळी प्रशासनिक व्यवस्था राबवून दाखवली, निवडणुका घेऊन दाखवल्या, राज्याच्या निवडणुका घेऊन दाखवल्या, व्यापार वाढवून दाखवला, पर्यटन वाढवून दाखवलं. भारताच्या बद्दल सगळ्या जगाला विकास असण्याचं का विश्वास असण्याचं कारण हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडचा जो विकास आहे तो शाश्वत आहे, लोकशाही देश आहे. त्यामुळे जे चिकन नेकची गोष्ट करायला चायनाला हाताला घेऊन गोष्ट करा, त्या चायनाचा रस्ता सीपेकचा पीओके मध्ये कित्येक वर्षांपासून खितपत पडलेला आहे, त्यांची सगळी गुंतवणूक मातीमध्ये मिळालेली आहे. असा चायना ह्या पंटर बांगलादेशला की ज्याची काही अवकात नाहीये, ज्याचा प्रमुख राष्ट्राचा प्रमुख त्याला तुम्ही पळवून लावले, आपणच त्याला राजकीय आश्रय दिलेला आहे शेख हसीनांना, आणि ते मात्र बोलताना असं म्हणतात, अरे उलटा विचार करून पहा, सगळ्या जगाचा जगाचा पण त्याला पाठिंबा मिळू शकेल. हे जर चिकन नेक आपण ताब्यामध्ये घेतलं, बांगलादेशचा हा भाग आपल्या ताब्यामध्ये आला, तिथे आपण एखादं पोर्ट विकसित केलं, तो सगळा नवीन प्रदेश आपल्या ईशान्य भारताला जोडला गेला, तर ईशान्य भारतासाठी सुद्धा एक वाहतुकीचा नवीन रस्ता तयार होऊ शकेल. इतकंच नाही, हे ज्या चिकन नेक नावानं बोंबा मारत आहे त्या चिकन नेकच्या भोवतीचा पण प्रदेश हा हिंदू बहुल आहे.
बांगलादेशचा हा मोठा भाग जो छोटासा असा तुम्हाला तो गोल दिसतो आहे ना, वरती आलेला भाग टोकाचा थोडासा असा उठलेला त्याच्या त्या सरळ रेषेच्या, तो जर पूर्णच्या पूर्ण भारताच्या ताब्यामध्ये आला तर अजून आपलं चिकन नेकची कितीतरी त्याची रुंदी वाढू शकते आणि आपल्याला ईशान्य भारतामध्ये जाण्यासाठी मोठा रस्ता उपलब्ध होऊ शकतो. अजून तिथं काही विकासाची कामं करता येऊ शकतात. पण ही पद्धत कशी असती माहिती आहे का, की फेक नॅरेटिव्ह उभं करायचं, वारंवार बोंबा मारायच्या, वारंवार अशाच पद्धत. बरं, हे फक्त भारतामध्ये घडतंय असं नाही, हे सगळे जगभरातले हे जे सगळे जॉर्ज सोरोसवादी आहेत, हे जे सगळे लोकशाहीच्या विरोधक आहेत, हे जे सगळे इकडं संविधान संविधान म्हणून जे नाचणार आहेत ना, ते प्रत्यक्षात त्यांच्या हातातलं बाहुलं आहे. आम्ही वारंवार हा आरोप करतो की भारतामध्ये आंतरराष्ट्रीय कटाचा भाग म्हणजे मोदी पंतप्रधानपदी झाले, असे अकलेचे तारे तोडणारे शेवटी काँग्रेसच्या तिकिटावर राज्यसभेत खासदार झाले. हे सगळेच लोक म्हणजे स्वतःच आंतरराष्ट्रीय कटाचा भाग कसा आहे असं तो आम्ही आता आग्रहाने सांगतो. त्याच्यामुळे त्याला उत्तर देण्याच्यासाठी म्हणून हे जे सगळे लोकशाही विरोधी, हिंदू विरोधी, भारत विरोधी, मोदी भाजप संघ विरोधी तर आहेतच आहेत, पण हे देशविरोधी आहेत मुळात. आणि हे एका आंतरराष्ट्रीय अशा कटाचा भाग आहे की ज्याला कुठेतरी स्थिरस्थावर लोकशाही, व्यापार विषयक जे काही ते नको आहे. याला उत्तर देण्याच्यासाठी म्हणून जसं पी ओ के आपल्याला आपल्या ताब्यात घ्यायचा आहे, आपलाच भाग आहे तो, त्याचं दुसरं एक कारण असं आहे की त्या ठिकाणाहून जो सीपेक हा जो रस्ता किंवा बाकीचे जे सगळे दळणवळणाची साधनं आहेत ग्वादर बंदराला जाण्यासाठी बलुचिस्तानमधल्या सगळ्यांचं ह्याच्याकडे लक्ष आहे याची चर्चा होती. पण त्याचबरोबरीनं हा जो दुसरा भाग मी तुमच्या समोर आता ठेवतो आहे, चिकन नेक, एक तर तो पण मोठा करून घेणे, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशचं जे चिकन नेक आहे ते तोडून टाकून बांगलादेशचा चितगाव आणि बाकीच्या परिसरातला भाग ताब्यामध्ये घेणे, त्या ठिकाणी बंदरं आणि बाकीचं जर विकसित करू शकलो आपण तर ब्रह्मदेशपासून ब्रह्मदेशपर्यंत येणारा जो रस्ता आहे सगळा सगळ्या खालच्या आशियाई देशांमधला तो सगळा रस्ता, पूर्व आशियाई देशांमधला खालचा तो तो ब्रह्मदेशमध्ये आणि ब्रह्मदेशापासून त्या बंदरावरती, बंदरातून ते इकडे आपल्या कलकत्त्याच्या दिशेनं किंवा इकडे खाली विशाखापट्टणमच्या पोर्टला आणि तिथून पुढे भारतामधला, ह्या गोष्टीला चालना मिळू शकते. आणि पीओकेच्या बाबतीतला पण अजून एक मुद्दा आहे, तो पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो आणि तो पण नकाशामध्ये दाखवतो की जर आपल्या ताब्यामध्ये पीओके परत प्रत्यक्ष आपल्या ताब्यामध्ये आलं आणि जो भाग पाकिस्तानचा वायव्य सरहद्द प्रांत आपण असं म्हणतो, सरहद्द गांधी तिथले नेते होते एक काळचे, अफगाणिस्तान की ज्यांचा आता पाकिस्तानची तालिबाने काय तहरीके तालिब तालिबाने तहरीके पाकिस्तान टी टी पी असा तो सगळा प्रदेश आहे, तो जर त्यांच्या ताब्यामध्ये आला तर तो पण रस्ता म्हणजे भारत ह्या जम्मू काश्मीरच्या पी ओ के मधून तिकडं जो आपल्याला जमिनी मार्गे जो रस्ता उपलब्ध होऊ शकतो व्यापारासाठी मध्य पूर्वेमध्ये जाण्यासाठी, अशा कितीतरी गोष्टी ह्या सगळ्यामध्ये लपलेल्या आहेत. हा प्रत्यक्ष तशा अर्थाने युद्धाचा भाग पण नाही, व्यापारी युद्धाचा भाग झाला.
म्हणजे जी सगळी वॉर इकॉनॉमी, सगळं युद्धाचं अर्थशास्त्र होतं ते बदलून जगभरामध्ये आता मार्केट इकॉनॉमी, बाजारपेठेचं अर्थशास्त्र तर कशी गती घेत आहे, त्या निमित्तानं सगळ्या बदल कसे होत आहेत ते तुमच्या दिसून येईल. बघूयात भविष्याच्या पोटामध्ये काय दडलेले माहिती नाही, लवकरच या गोष्टी समोर येतील. पण ह्यांनी जे फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श उभा केलेला होता चिकन नेकच्या बाबतीमधले, तो आता पलटून प्रत्यक्ष बांगलादेशचं चिकन नेक त्याच्या नाड्या आवळण्याची वेळ आलेली आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.